सभापती महोदय सभागृहाचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी सभागृहाच्या कामकाजाबद्दल इथे जे काय नमूद केलं त्याच्याशी आम्ही देखील सगळे सहमत आहोत महत्वाचा विषय असा आहे की आपण सभापती आहात ज्या दिवशी आपण सभापती होता त्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे आपण राहत नाही आपण पूर्ण सभागृहाचे असता परंतु एकंदर आम्हाला असं वाटायला लागलंय खरं म्हणजे आमची भावना अशी होऊ नये आम्ही सभापतींकडे बघताना न्यायाधीश म्हणून बघतो कारण हे घटनापीठ आहे ही काय अशी गावच्या चौकावरची खुर्ची नाही आहे की याच्यावरती काही बसलं आणि काही केलं तर चालतं या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देश पातळीवरती घेतली जाते या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देशपातळीवरती केली जाते मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग्स बघतोय या नियमबाह्य रुलिंग्स केवळ तुमच्या रुलिंग हायकोर्टला चॅलेंज करता येत नाही या एका शाड़ो खाली किंवा एका खाली हवं तशा रुलिंग दिल्या जात आहेत घटनेची पायमल्ली होते घटना तोडली मोडली जाते कारण मी दोन्ही मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय घटनेची आपण दोन दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे त्या दिवशी मी सविस्तर बोलीन घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते पण महत्वाचा विषय असा आहे की बिझनेस ऑफ द हाऊसचा एक आपल्याकडे प्रथा परंपरा आहे आपल्याकडे जे काय बिझनेस येतो तो, तो आपल्याकडे ले लेखी स्वरूपात येतो आणि बिझनेस खाली वर करायचा अधिकार हा तुम्हाला आहे पण तो तुम्हाला करताना हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो असं एकतर्फी करता येत नाही हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो संसदीय कार्यमंत्र्यांना विश्वासात घ्यावं लागतं संसदीय कार्यमंत्री सभागृहात टेबल करतात हाऊसचा कन्सेन्स घेतात आणि त्याच्यानंतर खालीवर करायचा अधिकार हा आपला आहे आम्ही त्या अधिकारात पण जात नाही पण आजकाल काय चाललंय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो रिमोवलच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस त्याच्यानंतर सात दिवस आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉईंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाही आहे बाहेर कोणाला माहित नाही आहे परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत आय एसआयटी चौकशी झाली च्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला, गेला, गेला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून हे आणता काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्वयं पूर्ण स्वयं चेपून स्व टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाहीये या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या हो समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करतंय आम्हाला न एवढे आम्ही आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टा देईल काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाचा कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्ज्युडाईज असताना तुम्ही कसं टाळवडाल आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकताय पराजित नाही याची प्रचिती आलेली आहे दिशा देशवासियाचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने बादारायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता नाचून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेल्या द्या ह्या मनुष्या काय सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्या सरडा परवा सरडापेक्षा सरडापेक्षा फॉस्ट रंग बदलला का तर आता उपसभापतीच्या पोस्ट वरती लक्ष आहे लक्ष त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता बसा काय चाललंय काय चाललंय सभापती मध्ये मला मला परवानगी दिली आहे आपल्याला काय झालेला आहे मला आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट नाही केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उडवला त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडत फोटो जे आलं समाज त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची वागणी करा जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही धामायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपाव म्हणून तुम्ही करता आता काय कर त्यांनी बोला किरिट किरिट हो जिला जिला किरिट दिला। दिला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायका आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी नाही होतय याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला व्हिडिओ त्याची चौकशी चौकशी करता